सुधाकर घारे म्हटलं की एक अनोखा दृष्टिकोन असणारं व्यक्तिमत्व डोळ्यासमोर येतं. इतर राजकीय नेत्यांची बुद्धिमत्ता जिथे संपते तिथून सुधाकर घारे यांची बुद्धिमत्ता चालू होते असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही आणि त्याला कारणही तसंच आहे. rashtravadi congress पक्षाच्या माध्यमातून karjat खालापूर मतदारसंघाचं नेतृत्व करत असताना अनोखे उपक्रम राबवत सुधाकर घारे यांनी त्यांचं सामाजिक कर्तृत्व जनतेसमोर मांडलं. सध्या पावसाळा सुरू आहे, त्यामुळे जागोजागी पाणी आणि कचरा साठून रोगराई वाढत आहे. त्यावर उपाययोजना करण्यासाठी स्थानिक प्रशासन एवढंच काय तर लोकप्रतिनिधी आणि लोकनेतेसुद्धा कमी पडलेले दिसत आहेत. जनतेची नक्की मागणी काय ते स्वतः गावोगावी फिरत जाणून घेऊन सुधाकर घारे यांनी पुन्हा एक पाऊल पुढे टाकलेलं आहे. karjat, खोपोली आणि नेरळ या ठिकाणी जागोजागी औषध आणि धूर फवारणी करत नागरिकांच्या आरोग्याची काळजी घेत सुधाकर घारे सरसावलेले आहेत. पावसाळ्यात साथीचे रोग आणि डासांमुळे डेंग्यूसारखे आजार होण्याची शक्यता असते, त्यामुळे वेळोवेळी औषध फवारणी आणि धूर फवारणी करणं गरजेचं असतं. कदाचित लोकप्रतिनिधी हजारो कोटींच्या कोणत्या तरी कामात व्यस्त असतील असा विचार करून सुधाकर घारे यांनी स्वतःच मतदारसंघाचा कायापालट करण्याचं स्वप्न पूर्ण करण्यासाठी पुढाकार घेतलेला आहे. नागरिकांचं आरोग्य महत्त्वाचं आहे, त्याशिवाय विकासाला काही अर्थ नाही असं म्हणत सुधाकर घारे यांनी नागरिकांच्या आरोग्याच्या दिशेनं राबवलेला हा महत्त्वाचा उपक्रम म्हणजे संपूर्ण शहराची सुरक्षाच आहे. सुरक्षित सोसायटी अभियानांतर्गत सुधाकर घारे यांनी या उपक्रमाचा शुभारंभ खोपोली इथून केलेला आहे. रोगराई नकोदारी, सुधाकर भाऊंची साथच भारी असं म्हणत सुरू केलेल्या ह्या उपक्रमाला नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळतोय. माझ्या मायबाप जनतेला आरोग्याची चिंता करण्याची गरज नाही, आम्ही आपल्या आरोग्याची नक्कीच काळजी घेऊ. पुढील काळात जनतेला आरोग्य सुविधा प्रभावीपणे मिळण्यासाठी आमचे विशेष प्रयत्न असणार आहेत, अशी प्रतिक्रिया सुधाकर घारे यांनी karjat vikas मीडियाशी बोलताना दिली. एकूणच काय तर सुधाकर घारे यांचा हा महत्त्वपूर्ण उपक्रम नागरिकांच्या कौतुकाला पात्र ठरलाय.
म्हणूनच की काय मायबाप जनता त्यांना तितक्याच प्रेमानं आशीर्वाद देत आहे.
मी प्राची जयेश मोरे. हे लहुजी स्टेशन आहे. लहुजी इथल्या गावाच्या इथे सुधाकर भाऊंनी खूप छान उपक्रम राबवलेला आहे आणि त्यांच्या ह्याच्यातून मच्छरांचा प्रभाव कमी होणार आहे.
आणि रोगराई जी पावसाळ्यात होते ती नष्ट करण्याचे जे काम सुधाकर भाऊंनी हाती घेतलेलं आहे ते खरोखर वाखाणण्यासारखं आहे.
आधी आमच्या इथं खूप मच्छर होते. आता धूरवाल्यांनी धूर मारून गेल्यामुळे आमच्या इथं मच्छर कमी होतील आणि त्यामुळे आम्हाला मच्छरही चावणार नाही, त्यांचा त्रासही कमी होईल.
सुधाकर भाऊंना माझा सदैव आशीर्वाद आहे.
Thank you Sudhakar काका.
ताज्या बातम्या आणि लेटेस्ट अपडेट्ससाठी आजच सबस्क्राईब करा karjat vikas यूट्यूब चॅनलला आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.